जय शिवराय. आज तुळजापूरमध्ये एक स्वतःला प्रवक्ता आणि नेता म्हणणारा योगेश केदार नावाचं एक बिंडोक माणूस आज तुळजापूर शहरात आला होता. आणि आज तुळजापूर शहरात आल्यानंतर मला समजल्यानंतर एक गेल्या 10-15 दिवसाखाली माझं आणि त्याचं फोनवरती बोलणं झालं आणि ते फोनवरती बोलत असताना मी त्याला स्पष्ट विनंती केली होती मोठा भाऊ म्हणून की योगेश, तुम्ही जे पाटलांविरुद्ध किंवा आरक्षणाविरुद्ध जे बोलताय वारंवार, हे कृपया करून बोलून मराठा समाजाच्या विरोधात किंवा मराठा समाजाच्या बांधवांच्या डोक्यात वेगळं काही न भरवता, त्याच्या विरोधात न बोलता आपल्याला प्रमाणपत्र कशी काढून घेता येईल ह्याच्यासाठी तुम्ही बांधवांना सांगा म्हणून मी विनंती केली. पण त्याचं त्यावेळेसचं जे बोलणं होतं की मी शाना, जे केलंय ते मीच केलंय, ह्या गोष्टीला कुठं बगल देण्यासाठी आज पुन्हा एकदा मी त्याला विनंती करण्यासाठी गेलो होतो की बाबा, तुझ्या पाया पडतो, विनंती करतो की तू अशा पद्धतीचं वक्तव्य करून पाटलांच्या विरोधात एक शब्द तुला बोलायचा अधिकार नाही. कारण मी स्वतः कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही नेत्याचा कार्यकर्ता नसून मी फक्त जरांगे पाटलांचा भक्त आहे. मला वाईट वाटल्या गोष्टी, वारंवार पाटलांवरती बोललेल्या मी सहन करू शकत नाही. त्याच्यामुळे मी आज त्याला विनंती करण्यासाठी गेलतो की आपण एकाच समाजातले आहोत, तू हे वारंवार बोलू नको. पण त्यांनी काय थांबवलं नाही आणि शिवीगाळ चालू केली. पण शिवीगाळ चालू केल्यानंतर माझ्याकडूनही देखील, मी पण एका समाजात, मराठा समाजातच जन्माला आल्यामुळं माझंही रक्त सळसळत आहे आणि पाटलांच्या विषयी मी एकही शब्द न ऐकून घेणाऱ्यातला आहे. त्याच्यामुळं मला तो राग सहन झाला नाही आणि मी देखील तुफान शिवीगाळ केली. तुफान आमचा वाद तिथं निर्माण झाला. पण फक्त आणि फक्त एका पक्षाचं ते कार्यालय असल्यामुळं मी जास्त काय तिथं वाद न घालता एक समजूतदारची भूमिका घेतली आणि तिथून मी परत माझ्या माझ्या घरी परत आलो. आणि त्यानंतर बऱ्याचसा काही मी केस करतो, हे करतो, तर मला ह्या मीडिया माध्यमातून सांगणं आहे, योगेश, तुला काय केस करायची ती कर, कोणता गुन्हा दाखल करायचा ते कर, मी सक्षम आहे. आम्ही हा जन्म समाजासाठी अर्पण केलाय, तुला काय माझं वाकडं करायचं ते कर, बघूयात तू खरा आहे का मी खरा आहे. पण तुला परत एकदा सांगतो, पाटलांच्या विरुद्ध बोलणाऱ्यातली एकही बाईट मी सहन करणार नाही.